आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. जालना येथील स्केटिंगच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवल्याने त्यांचा जालना स्केटिंग असोसिएशनच्या वतीने दिनांक नऊ मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास फुलंब्रीकर नाट्यगृह परिसरात कौतुक सोहळा आयोजित करण्यात आला असल्याची माहिती आज रविवार दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता जालना स्केटिंग असोसिएशनच्या वतीने देण्यात आली आहे. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रसिद्ध उद्योजक तथा समाजसेवक सुनीलभाई राय रायठट्टा, तीर्थपुरीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक साजिद अहमद, माजी उपनगराध्यक्ष राजेश राऊत, शिवकुमार बैजल, रेखा बैजल, मुंबशिरा सलाट, ॲडव्होकेट महेश धन्नावत, अश्विनी धन्नावत, किशन सोलाट यांची उपस्थिती होती. नवी दिल्ली येथे सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी भारतातील पी एन पी इव्हेंट्सद्वारे एकाधिक ठिकाणी भारतीय राष्ट्रीय ध्वज धारण करणाऱ्या विद्यार्थ्यांनी जागतिक विक्रम नोंदवला होता. दोनशे पाच विद्यार्थ्यांनी भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी अनेक ठिकाणी भारतीय राष्ट्रध्वज हातात धरून नॉनस्टॉप स्केटिंग केले आणि आंतरराष्ट्रीय बुक ऑफ रेकॉर्डसाठी एक नवीन जागतिक विक्रम तयार केला. यामध्ये जालना स्केटिंग असोसिएशनच्या एकवीस खेळाडूंनी योगदान दिले आहे. हा रेकॉर्ड झाल्याबद्दल जालना स्केटिंग असोसिएशनच्या वतीने आज कौतुक सोहळा आयोजित करण्यात आला होता. या खेळाडूंमध्ये एहसास जगदीश अग्रवाल, शौर्य प्रणव बैजल, कायन प्रणाम बोरुंडिया, जयवर्धन राठोड, रिदान सांबरे, जितेंद्र रामरख्या, प्रज्वल घेवंदे, उर्जित घेवंदे, ग्रंथ समदरिया, मोहम्मद बिलाल शेख, वेद नवलकर, शेख अरशान अहमद, आमिर अहमद, इन्शराह रिजवान खान, अविनाश जाधव, शिवराज खताडे, शेख मोहम्मद कैफ अय्यूब, यश प्रशांत महाजन, पारस प्रशांत महाजन, ऋतिक विकास बागडी, युवान प्रितेश मालपाणी, इब्राहिम इम्रान सिद्दीकी यांचा समावेश आहे. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी समीरा खान, शेख अमीर यांनी परिश्रम घेतले. यावेळी सर्व खेळाडूंना सय्यद निसार यांनी प्रशिक्षण देऊन मार्गदर्शन केलं. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.
यहाँ से अभी जो बच्चों ने कुछ प्राइज़ मिला है, तो क्या रिकॉर्ड किया है उन्होंने अपने और कितने बच्चे थे यहाँ से?
सर, ये छब्बीस जनवरी के दिन हमें एक बहुत बड़ा मौका मिला, जिसमें इंटरनेशनल बुक ऑफ रिकॉर्ड के लिए हमको करना था. ये सारे भारत से लगभग दो सौ तीन बच्चों ने पार्टिसिपेट किया था, जिसमें जालना के इक्कीस बच्चों ने भाग लिया था और ये रिकॉर्ड लगातार दो घंटे बिना रुके, बिना किए उन्होंने, ये सब बच्चों ने मिलकर किया था. मेरा नाम सैयद निसार है, जालना डिस्ट्रिक्ट रूरल स्केटिंग एसोसिएशन.